मंजुषा देशमुख सिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख शिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध मंजुषा देशमुख शिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख शिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध मंजुषा देशमुख शिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख शिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध मंजुषा देशमुख शिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख शिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध मंजुषा देशमुख शिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख शिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध मंजुषा देशमुख शिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख सिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध मंजुषा देशमुख सिरसाळकर यांचा वाढदिवस वृक्षारोपणातून साजरा. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षिका सौ मंजुषा देशमुख सिरसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद कन्याशाळा उस्माननगर येथे प्रथमतः छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त कुंडी व रोपटे देऊन तसेच वृक्षारोपणाचा मौलिक संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी अनिरुद्ध.